आताची महत्त्वाची बातमी हिंगणघाटमधून. आमदार समीर कुणावार यांचा हिंगणघाट शहरात ठिकठिकाणी बॅनर लावून निषेध. वर्धा जिल्ह्यातील जाम येथे शासकीय महाविद्यालय घोषित झाल्यानं लावले आमदारांचे बॅनर. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगणघाट शहरात व्हावे ही मागणी असताना राज्य सरकारकडून 12 सप्टेंबरला काढलाय शासन निर्णय. हिंगणघाट शहरात या निर्णयाचा निषेध केला जात आहे. हिंगणघाट शहरात आमदार समीर कुणावार यांच्या निषेधाच्या ठिकठिकाणी बॅनर लावून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. या निर्णयाबद्दल हिंगणघाट शहरात आमदार समीर कुणावार यांच्या विरुद्ध वातावरण तापले असून येणारी विधानसभा निवडणूक आमदार यांना कठीण होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मेडिकल कॉलेजच्या शासन निर्णयानं हिंगणघाटकर संतापले. संघर्ष समिती पुन्हा आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याची माहिती. आमदार कुणावार यांनी मेडिकल कॉलेज पळवल्याचे लावले बॅनर. हिंगणघाटच्या जनतेची आमदाराने फसवणूक केल्याचे शहरात जागोजागी बॅनर. विधानसभा निवडणुकीच्या तोंडांवर हिंगणघाटकर संतप्त. आताची महत्त्वाची बातमी हिंगणघाटमधून. आमदार समीर कुणावार यांचा हिंगणघाट शहरात ठिकठिकाणी बॅनर लावून निषेध. वर्धा जिल्ह्यातील जाम येथे शासकीय महाविद्यालय घोषित झाल्यानं लावले आमदारांचे बॅनर. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगणघाट शहरात व्हावे ही मागणी असताना राज्य सरकारकडून 12 सप्टेंबरला काढलाय शासन निर्णय. हिंगणघाट शहरात या निर्णयाचा निषेध केला जात आहे. हिंगणघाट शहरात आमदार समीर कुणावार यांच्या निषेधाच्या ठिकठिकाणी बॅनर लावून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. या निर्णयाबद्दल हिंगणघाट शहरात आमदार समीर कुणावार यांच्या विरुद्ध वातावरण तापले असून येणारी विधानसभा निवडणूक आमदार यांना कठीण होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मेडिकल कॉलेजच्या शासन निर्णयानं हिंगणघाटकर संतापले. संघर्ष समिती पुन्हा आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याची माहिती. आमदार कुणावार यांनी मेडिकल कॉलेज पळवल्याचे लावले बॅनर. हिंगणघाटच्या जनतेची आमदाराने फसवणूक केल्याचे शहरात जागोजागी बॅनर. विधानसभा निवडणुकीच्या तोंडांवर हिंगणघाटकर संतप्त. आताची महत्त्वाची बातमी हिंगणघाटमधून. आमदार समीर कुणावार यांचा हिंगणघाट शहरात ठिकठिकाणी बॅनर लावून निषेध. वर्धा जिल्ह्यातील जाम येथे शासकीय महाविद्यालय घोषित झाल्यानं लावले आमदारांचे बॅनर. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगणघाट शहरात व्हावे ही मागणी असताना राज्य सरकारकडून 12 सप्टेंबरला काढलाय शासन निर्णय. हिंगणघाट शहरात या निर्णयाचा निषेध केला जात आहे. हिंगणघाट शहरात आमदार समीर कुणावार यांच्या निषेधाच्या ठिकठिकाणी बॅनर लावून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. या निर्णयाबद्दल हिंगणघाट शहरात आमदार समीर कुणावार यांच्या विरुद्ध वातावरण तापले असून येणारी विधानसभा निवडणूक आमदार यांना कठीण होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मेडिकल कॉलेजच्या शासन निर्णयानं हिंगणघाटकर संतापले. संघर्ष समिती पुन्हा आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याची माहिती. आमदार कुणावार यांनी मेडिकल कॉलेज पळवल्याचे लावले बॅनर. हिंगणघाटच्या जनतेची आमदाराने फसवणूक केल्याचे शहरात जागोजागी बॅनर. विधानसभा निवडणुकीच्या तोंडांवर हिंगणघाटकर संतप्त.